नमस्कार सर्वांना, मी मोहिनी तुमचं स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत सर्वपित्री अमावस्याविषयी काही प्रभावी अठरा तोडगे. पहा, सर्वांनाच माहिती आहे दोन ऑक्टोबरला पितरांना प्रसन्न करण्याची शेवटची संधी म्हणजे सर्वपित्री अमावस्या आहे. त्या दिवशी तुम्हाला पितरांसाठी आपल्या होईल तेवढी सेवा, उपासना, आराधना करायची आहे. त्यामुळे तुमचे जे पितर आहेत ते तुमच्यावर प्रसन्न होऊन तुम्हाला कृपा आशीर्वाद त्यांचा भेटणार आहे आणि तुम्हाला पितृदोष लागणार नाही. चला तर मग काही आपण त्याविषयीची माहिती पाहूया. तर पहा, पितर पंधरवडा जो आहे तो सर्वपित्री अमावस्येला संपत आहे, म्हणजेच ती आहे उद्या. अशा स्थितीमध्ये पितरांना शांत करण्यासाठी शेवटची संधी आहे. त्यामुळे आपल्या पितरांचे दर्पण आणि पिंडदान योग्य पद्धतीने केले तर पितरांच्या आत्म्याला नक्कीच शांती मिळते. अशा स्थितीमध्ये सर्वपित्री अमावस्येला पितरांची नाराजी दूर करण्यासाठी, त्यांना शांत करण्यासाठी आपण उपाय बघूयात. पितृपक्षाला विशेष महत्त्व आहे. पहा, या काळामध्ये पितरांचे श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान इत्यादी केल्याने आपल्या त्यांना समाधान मिळते, त्यांचा आत्मा तृप्त होतो. सर्वपित्री अमावस्येला ज्या मृत कुटुंबातील सदस्यांच्या मृत्यू तारीख आपल्या आपण विसरलेला असेल किंवा माहिती नसेल किंवा ज्यांचा मृत्यू अमावस्येला, पौर्णिमेला किंवा चतुर्दशीला तिथीला झालेला आहे त्यांच्यासाठी श्राद्ध केले जाते. पूर्वजांच्या निरोपाचा काळही सर्वपित्री अमावस्याला मानला जातो. पहिला तोडगा आहे पहा, सर्वपित्री अमावस्याला संध्याकाळी पहा घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये गाईच्या तुपाचा आपल्याला आपल्या पितरांसाठी दिवा लावायचा आहे. पहा, लाल रंगाची वात वापरायची आहे. तुम्ही कापसाची वात बनवल्यानंतर त्याला कुंकाने लाल करून घेऊ शकता. तसेच दिव्यात थोडेसे केशर आणि काळे तीळ टाकायचे आहेत. असे केल्याने तुम्हाला कर्जापासून मुक्ती मिळेल आणि तुमची आर्थिक स्थितीही मजबूत होणार आहे. दुसरा तोडगा आहे, नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील मंदिरात स्वच्छ लिंबू ठेवायचा आहे. नंतर रात्री सात वेळा दृष्ट काढावी. त्यानंतर चार लिंबा घ्यायचे आहेत आणि त्या समान भाग करायचे आहेत आणि चौकात जाऊन चारही दिशांना एक एक फोडून फेकून द्यायचं आहे. पहा, असं केल्याने करिअरमध्ये प्रगतीची शक्यता निर्माण होईल असे सांगितले जाते.
पहा, तिसरा नियम तोडगा जो आहे पहा तो पाहणार आहोत. सर्वपित्री अमावस्येला रात्री आपल्याला वाहत्या नदीत किंवा तलावात पाच लाल फुलं जे आहेत ते पाच आणि लाल फुलांसोबत पाच दिवे तुम्हाला प्रवाहित करायचे आहेत. पण हे लक्षात ठेवा की आपण हा उपाय करताना रात्रीच्या वेळी कुणीही तुम्हाला पाहणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. असे केल्याने कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते आणि आर्थिक लाभ सुद्धा आपल्याला भेटतो. पहा, चौथा आपला तोडगा आहे, सर्वपित्री अमावस्येच्या रात्री तेल लावलेली चपाती त्याला खायला द्यायची आहे. जर कुत्र्याने त्याच वेळी चपाती खाल्ली तर तुमचे शत्रू तुमचे काहीही नुकसान करू शकणार नाही आणि तुमचे करिअरमध्ये प्रगती उत्तरोत्तर होत राहील. तसेच या दिवशी मद्यपान करू नये, मांसाहार करू नये, खोटे बोलू नये, अनैतिक कृत्य देखील या वेळा दिवसांमध्ये करायचं नाही. असे केल्याने पितर नाराज होतात अशी मान्यता आहे. पाचवा तोडगा आहे, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कालसर्पदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी सकाळी स्नान स्नान आणि ध्यान करून चांदीच्या नागाची पूजा करावी. यानंतर पांढऱ्या फुलासह ते वाहत्या पाण्यामध्ये वाहून द्यावे. असे केल्याने कालसर्पदोषाचे अशुभ प्र जे प्रभाव आपल्यावर पडलेले असतील ते कमी होतात आणि आपण आपल्या ध्येयाकडे वाटचाल करत राहतो आणि आपली प्रगती होते. पहा, आठ सहावा तोडगा आहे तो म्हणजे सर्वपित्री अमावस्या पितर पक्षामध्ये अमावस्येला पितरांसाठी बाबळीच्या झाडाखाली अन्न ठेवावे. तसे पितरांना कच्चे दूध, दोन लवंगा, बतासा आणि काळे तीळ अर्पण करावे. असे केल्याने तुम्हाला नोकरी आणि व्यवसायासह जीवनात सर्व समस्यांपासून समाधान मिळेल आणि नकारात्मक शक्ती देखील दूर होतील. आपला पुढचा सातवा तोडगा आहे, पितृपक्षातील अमावस्येला पितरांच्या नावाने दर्पण आणि श्राद्ध विधी करा आणि गरीब आणि गरजू लोकांना अन्नदान, वस्त्रदान तसेच काळ्या मुंग्यांना साखर मिसळलेले पीठ तर माशांना पिठाचे गोळे खायला द्या. या उपायाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळणार आहेत, ते खुश होणार आहेत. आठवा आपला तोडगा आहे, सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान करून गायत्री मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे आणि सूर्यदेवाला आपल्याला जल जे आहे ते अर्पण केलं करायचं आहे. असे मानले जाते की या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने पूर्वजन संतुष्ट होत असतात. पहा, तसेच आपला नववा पुढचा तोडगा आहे तो म्हणजे पिंपळाच्या झाडामध्ये पूर्वजांचा वास आहे असं मानले जाते. त्यामुळे या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. संध्याकाळी तिथे दिवा लावायचा आहे.
दहावा नियम आणि तोडगा तो म्हणजे या दिवशी पितरांना काळ्या तिळाचे पाणी आपल्याला अर्पण केल्याने त्यांचा कृपा आशीर्वाद आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. अकरावा आपला तोडगा आहे, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांना दूध, तीळ, कुशा, फुले आणि सुगंध मिश्रित पाणी अर्पण करावे. या पाण्याने दर्पण केल्याने पितरांची तहान भागते असे मानले जाते पहा. त्यामुळे हे आवर्जून करायचे पहा. बारावा आपला तोडगा आहे, या दिवशी गाईला हिरवा पाला खाऊ घातल्याने शुभ मानले जाते. हा उपाय केल्याने गायीसह सर्व देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तसेच पूर्वज प्रसन्न होऊन धन समृद्धीचा आपल्याला आशीर्वाद देतात पहा. त्यामुळे आपल्याला या दिवशी गाईला हिरवा चारा असू द्या, पाला असू द्या, आपल्याला जरूर त्यांना खाऊ घालायचा आहे पहा. आपला तेरावा पुढचा तोडगा आहे, जर पित जर तुम्ही पितृपक्षात पंधरा दिवसात तुम्ही दर्पण करू शकला नाही तर सर्वपित्री अमावस्येला दर्पण करून तुम्ही तुमच्या पितरांना प्रसन्न करून घेऊ शकता पहा. त्यांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकता. म्हणून सर्व पितृ अमावस्येला खूप महत्त्वाची मानली जाते. आपला चौदावा पुढचा तोडगा आहे तो म्हणजे असे मानले जाते की दर्पण केल्याने त्यांना मोक्ष हा प्राप्त होत असतो, त्यामुळे अवश्य करायचा आहे. पंधरावा तोडगा आहे, पितृपक्षात दानाला खूप महत्त्व आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ब्राह्मणांना भोजन दिल्यानंतर त्यांना दान हे दक्षिणा द्यायची आहे पहा. आपला सोळावा तोडगा आहे, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी चांदीचे दान करून उत्तम मानले जाते. पूर्वजांना समाधानी होतात यामुळे, म्हणून तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार चांदी दान करू शकत असाल थोड्याफार प्रमाणात तर ती सुद्धा तुम्ही दान करू शकता. आपला पुढचा सतरावा तोडगा आहे, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचा निवास हा पिंपळाच्या झाडामध्ये असतो, पिंपळाच्या झाडाखाली असतो पहा. त्यामुळे पिंपळाच्या झाडाला कच्ची लस्सी, साखर, तांदूळ, दूध, काळे तीळ आणि फुले अर्पण करा. त्याचबरोबर आपल्याला एका मंत्राचा पण जप करायचा आहे. ओम पितृय नमः या मंत्राचा जप करून तुम्हाला त्या झाडाला अकरा वेळा प्रदक्षिणा घालायचे आहे. त्यानंतर पितृसूतकाचे तुम्हाला पठण करायचे आहे पहा. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करून काळे तीळ जे आहे ते तिथे अर्पण करायचे आहेत. त्यामुळे तुमच्या वाटेतील अडचणी दूर होतील आणि पूर्वजांचा तुम्हाला कृपादृष्टी तुमच्यावर कायम राहणार आहे पहा. अशा पद्धतीने आपल्याला हा तोडगा करायचा आहे. पुढचा आपला अठरावा तोडगा आहे, सर्वपित्री अमावस्येला दोन पूर्वजांच्या नावाने लोकांना जेवण द्यावे किंवा गरजवंतांना खाऊ घालावे. मुंग्यांना गोड पीठ किंवा माशांना पिठाचे गोळे खाऊ घालावे. हे उपाय केले तर तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील, तसेच तुमचे पितर तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला जो काही पितृदोष असेल तो कमी होणार आहे. पहा, या दिवसांमध्ये दानाला आणि खूप महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला होईल तेवढे या काळामध्ये दान करायचे.